अ, नमस्कार, मी उद्योग मित्र. अ, आपल्या या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. अ, नमस्कार मॅडम, उद्योग विश्व परिवारात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सर. Thank you sir.
A, madam, आम्ही वेगवेगळ्या उद्योग व्यवसायांना भेटी देत असतो. तर अ, आपलं जे शैक्षणिक क्षेत्रातला हा खूप चांगला अ, व्यवसाय आहे की आपण अ, दोन स्कूल चालवता.
हो
तर काय याची नेमकी सुरुवात तुम्ही कशी केली, याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
हो. अ, सर ॲक्च्युली आपली जी सुरुवात आहे ही कोचिंग क्लासेसपासून आहे.
बरं, अच्छा.
सुरुवातीला मी प्रायव्हेट सेक्शनमध्ये जॉब करत होते.
अच्छा.
जॉब करत करत क्लास जॉईन केले, म्हणजे स्वतःचे क्लास सुरू केले.
अच्छा.
तर क्लासची प्रगती पाहता किंवा त्याचा रिझल्ट पाहता पालकांनी आग्रह केला आम्हाला की तुम्ही या एरियामध्ये, या परिसरामध्ये चांगलं काम करू शकता, छोट्या मुलांवरती काम करतात, तर त्यासाठी तुम्ही एक प्री स्कूल ओपन करा.
हां हां. बरं.
मग पालकांच्या आग्रहास्तव आम्ही प्री स्कूल ओपन केली सर.
बरं. म्हणजे आता अच्छा, दोन हजार बावीसपासून आपण स्कूल चालू केलं कट.
दोन हजार बावीसला आपण सुरू केलेली आहे. कार्यरत आहोत. हो सर.
म्हणजे दोन हजार बावीसपासून आपण अ, स्कूल चालवता.
येस सर.
आता याच्यामध्ये मॅडम तुमचं अ, पहिली स्कूल जे आहे, त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या पण स्कूलची ओपनिंग केलेली आहे.
हो सर, यावर्षी आपण अ, तुकाराम गुरुजी नगरमध्ये दुसऱ्याही स्कूलचं ओपनिंग केलेलं आहे. दुसरी ब्रांच आपण सुरू केली आहे.
ओके. बरं. आता सुरुवातीला मॅडम डी एड बी एड केलेले जे विद्यार्थी आहेत किंवा सुशिक्षित बेरोजगार आहेत, हे जॉब नाही जॉब नाही म्हणतायत, परंतु तुमच्यासारखे काही डी एड केलेले जे काही ॲक्टिव्ह लोक आहेत, तर हे चांगल्या पद्धतीनं कोचिंग क्लासेस किंवा वेगवेगळ्या स्कूल स्थापन करून विद्यार्थी घडवण्याचे काम करत आहेत.
हो सर. हो सर.
तर काय आहे काय आहे अनुभव आहे तुमचा?
येस सर. अ, सर यातला अनुभव असा सांगेल मी की प्रत्येक डी एड किंवा बी एड झालेले जॉब नाही आहे, सर्व्हिस नाही, नोकऱ्या राहिलेल्या नाही, या क्ल्यूच्या मागे आहेत.
हां.
पण मला असं वाटतं आपण स्वतःला जर डेव्हलप केलं आणि काहीतरी मोठं एक ध्येय ठेवलं, स्वप्न ठेवलं, तर आपण अ, नोकर न बनता मालक बनू शकता.
हां.
पण त्यासाठी तुम्हाला तेवढी मेहनत आणि एक संयम ठेवावा लागेल की आज नाही मला एक वर्ष झालं रिझल्ट मिळाला नाही किंवा माझं इन्कम नाही वाढलं, तर आपण ते सोडून देऊ नये.
येस, बरोबर आहे. बरोबर आहे. अच्छा.
त्याच्यामध्ये तुम्ही ग्रोथ करून त्याच्यामध्ये काही बदल करता येईल का, परिवर्तन करून, कारण हा एज ग्रुप आपला हा आहे, जसं आपला प्रगतीचा आलेख वाढत जाईल या वयामध्ये, तर तसं आपला इन्कम सोर्स सुद्धा वाढत जाईल नक्कीच.
बरोबर आहे. बरं. म्हणजे आता मॅडम आपण बघतो की अ, समाजामध्ये खूप साऱ्या इंग्लिश स्कूल आहेत आणि इंग्लिश स्कूलबद्दल थोडंसं सध्याच्या काळात निगेटिव्ह वातावरण पण आहे, तर तुम्ही त्याला कसं फेस करता?
हो सर. निगेटिव्ह वातावरण आपल्याला म्हणता नाही येणार, कारण की आता तुम्ही पाहिलं असलं सरकारने सुद्धा सी बी एस ई सुरू केलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला निगेटिव्ह म्हणताच येणार नाही.
हो, येस येस.
सुरुवातीला सर्वांना वाटायचं की आपल्या सेमी मराठी माध्यममध्ये मुलं शिकवावेत, पण आज सरकारने जर फर्स्ट स्टँडर्डला जर सी बी एस ई सुरू केला असेल तर आम्हाला बोलण्याचं हे आहे की नाही का आम्हीही सी बी एस ई नुसारच प्री प्रायमरी स्कूल सुरू ठेवत आहोत किंवा त्याचा रिझल्ट देत आहोत.
बरं. येस येस, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे. तुमचं म्हणणं आहे की जी समाजामध्ये जी ओरड होती की बऱ्याच इंग्लिश स्कूल सुरू होऊन भरपूर साऱ्या स्कूल ओपन झालेल्या आहेत, त्याच्यामुळे पालकांमध्ये काही गैरसमज होते, परंतु या वर्षीपासून अ, शासनानंच पहिलीच्या विद्यार्थ्यांना सी बी एस ई लागू केलेलं आहे.
बरोबर आहे. हो काय हो बरोबर आहे सर. हो आहेच. बरोबर आहे, नक्कीच.
त्याच्यामुळं सी बी एस सीची आवश्यकता किंवा इंग्लिश मीडियमची आवश्यकता ही अतिशय म्हणजे सहा वर्ष वयोगटापासून आवश्यकच आहे.
आवश्यकच आहे सर. हे स्पर्धेचं युग आहे.
बरं.
जसं समजा सिलेबस तुम्हाला डेव्हलप करता येईल, मग तुम्ही जर म्हणता सेमीमध्ये म्हणजे सेमी स्कूल ह्याच्यामध्ये आपण जिल्हा परिषदला आहेत, तर आज जिल्हा परिषदच्या पहिलीच्या वर्गाला जर सी बी एस ई सुरू केले म्हणजे स्पर्धेचं महत्त्व सरकारने आपल्याला जा म्हणजे हे करून दिलेलं आहे थोडक्यात.
बरोबर आहे. हं. हां, हां. हां. बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यामुळे आपल्या इंग्लिश स्कूलला तुम्ही म्हणताल तर आता इथून पुढे तो प्रश्न राहणारच नाही की प्रत्येकाचं सी बी एस ई बोर्डाकडे लक्ष जाणार शंभर टक्के.
बरोबर आहे. राहणार आहे. आता मॅडम ही जी आपली स्कूल आहे याच्यामध्ये तुम्ही अ, कितीपर्यंतचे वर्ग आहेत म्हणजे आपल्याकडे?
आता सध्या आपल्याकडे प्री स्कूलमध्ये nursery, L K G, U K G म्हणजे अडीच वर्षापासूनचे मुलं आहेत सर, सहा वर्ष वयोगटापर्यंत.
अच्छा, म्हणजे अडीच वर्ष वय ते सहा वर्ष वयापर्यंतची मुलं तुमच्याकडं प्री प्रायमरीला आहात.
आणि हो हो आणि त्यानंतरची सगळी मुलं आपल्याकडे कोचिंगसाठी येतात पहिलीपासूनचे.
बरं. ओके. म्हणजे तुमचं स्कूल पण आणि कोचिंग क्लासेस पण आहे.
कोचिंग पण आहे सर.
बरोबर आहे. अ, तर मित्रांनो बघा, अ, जे कोणी डी एड बी एड सुशिक्षित बेरोजगार आहेत तर तुम्ही मॅडमकडून खरंच प्रेरणा घेऊ शकता की त्यांनीसुद्धा खूप स्ट्रगल करून खूप संघर्षातून हे खूप मोठं किड्स पॅशन स्कूलचं विश्व निर्माण केलेलं आहे. तर तुम्ही देखील मॅडमसारखाच प्रयत्न करून जिद्द मेहनत करून तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे तुमच्याही आयुष्यात यशस्वी होऊ शकता. अ, आता मॅडम सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो की कुठलाही उद्योग व्यवसाय सुरू करायचा म्हटलं की ते सुरू करत असताना तर टॉपपर्यंत जाणं हे खूप सोपं नाही, त्याला खूप अडचणींना फेस करून आपल्याला जावं लागतं.
बस शंभर टक्के सर.
तर काय तुम्हाला असं काय अ, अडचणी वगैरे आल्या होत्या का मॅडम?
नक्कीच सर. सर सुरुवातीला कसं असतं, पालक वर्ग आपल्यावर विश्वास ठेवत नसतो जोपर्यंत त्या पालका म्हणजे पाल्याला आपण त्यांच्या हे देत नाही, रिझल्ट देत नाही, आउटपुट देत नाही.
बरोबर आहे. येस, येस.
तर सुरुवातीला पालकांच्या समस्या भरपूर असायच्या की तुम्ही हे घेताय ते राईट वेने आहे आहेत की नाही.
अच्छा. अच्छा. बरं.
मला दोन ते तीन वर्ष फार स्ट्रगल करावं लागलं, कारण की नवीन एरिया होता, नवीन क्लासेस होते, विश्वास ठेवण्याला थोडंसं आपण विचार करतो, कारण पालक पे करतायत तर तेवढं तर त्यांचं ड्युटीच आहे.
ओके. बरोबर आहे.
पण त्यानंतर मुलांमध्ये थोडंसं रिडिंग रायटिंग सुधारणा झाल्यानंतर, परत मार्किंगमध्ये डेव्हलप झाल्यानंतर, मार्क्स वाढल्यानंतर पालकांचा विश्वास बसला.
बरं, अच्छा. म्हणजे नंतर हळूहळू तुम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि आज आपण योग्य वेनं आहात.
Yes yes sir, yes sir. हो, येस सर.
अ, मॅडम आपल्याकडे जे आता स्टुडंट इथं दाखल होत आहेत तर यांच्यासाठी तुम्ही कुठला सिलेबस, कोणता पॅटर्न यूज करता?
सध्या आपण मॅकमिलन पब्लिकेशन यूज करतोय, म्हणजे थोडक्यात तो depend on C B S E आहे.
बरं, ओके.
तर फर्स्टला जाणारे जी मुलं असतील आपले प्री प्रायमरी स्कूलमधले, हे म्हणजे स्टार कसे बनतील या प्रयत्नाने आम्ही सिलेबस ठेवलेला आहे सर.
बरं, अच्छा. ओके. बरं. मॅडम तुम्ही या ठिकाणी तुमच्या स्कूलची दुसरी ब्रांच अ, तुकाराम नगर अ, चराटा रोड या ठिकाणी ओपन केलेली आहे.
हो सर.
तर तुमचं काय आहे म्हणजे पुढचं आणखीन व्हिजन तुमचं काय असणार आहे?
सर विजन ॲक्च्युली काहीच नव्हतं. जे पालकांनी आग्रह केला होता त्या माध्यमातून आपण त्यांच्या फोर्सफुली आपण सुरू केलं. पण पहिल्या वर्षी आम्हाला ऐंशी स्टुडंट झाले सर.
ओके, बरं.
मग नंतर मला असं लक्षात आलं की हे गट्स आपल्याकडे होते किंवा हे आपण करू शकत नव्हतो, कारण पहिल्या वर्षी ऐंशी मुलं या परिसरामध्ये पॉसिबल नव्हतं.
हं, हं. बरोबर. बरोबर आहे.
पण जेव्हा काही विद्यार्थी पहिल्या वर्षी झाले तेव्हा मला स्वतःवर एक विश्वास निर्माण झाला की आपल्याकडे ते गट्स आहेत, स्किल आहेत, ते आपण मुलांना देऊ शकतो चांगल्या प्रकारे आणि पालकांचा एक विश्वास आहे, तर त्यांना पात्र ठरण्यासाठी मी दरवर्षी काही ना काही प्रयत्न करत असते.
हां. Yes, yes, yes. बरोबर. अगदी बरोबर मॅडम. बरं.
त्याच पद्धतीने आताही यावर्षी आम्ही दोन हजार पंचवीसला तुकाराम गुरुजी नगरमध्ये एक नवीन ब्रांच पालकांच्या आग्रहानेच आपण ही सुरू केलेली, कारण त्या एरियातले काही मुलं आमच्याकडे बसने यायचे आणि छोटी छोटी मुलं असल्यामुळे त्यांना यायला थोडंसं त्रास व्हायचा.
अच्छा.
मग जवळपास वीस ते पंचवीस मुलं त्या एरियातले होते. मग तीन चार पालक असेच माझ्याकडे आले, म्हणजे मॅडम तुम्ही प्री स्कूल खूप चांगल्या प्रकारे चालवता, पण आमची एक विनंती आहे, आमचा परिसर किंवा एरिया फार मोठा झालेला आहे, त्या एरियामध्ये तुम्ही एक शाखा सुरू करा.
ओके. बरोबर आहे.
मग त्यामुळे आम्ही ती शाखा सुरू केली.
अच्छा.
म्हणजे विजन मी ठेवण्यापेक्षा पालक माझ्याकडून <laughs> विजन करून पूर्ण करून घेत आहेत.
बरं, बरं. अच्छा. Okay, okay.
आणि काही पालकांचा असाही म्हणजे आग्रह आहे की पहिलीचा वर्ग तुम्ही चालू करा.
बरं.
तर नेक्स्ट मी नक्कीच प्रयत्न करेल की पहिलीचा वर्ग कसा स्टार्ट करता येईल सर, हे माझं विजन असेल सर.
ओके, ओके. अच्छा. बरोबर. आता मॅडम अ, शाळा किंवा शिक्षक म्हणजे यांच्याकडे समाज खूप आदर्श म्हणून पाहतो.
Yes sir,
तर आपण जी स्कूल अ, स्टार्ट केलेली आहे, याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे कुठले सोशल ॲक्टिव्हिटी किंवा सोशल उपक्रम तुम्ही या ठिकाणी राबवता मॅडम?
surely sir. आता माझ्याकडे जो वर्ग आहे सर मुलांचा, हा तीन वर्षापुढील आहे आणि त्यांच्याकडे जो पालक समजा आहे की आई किंवा वडील यांच्यातला जवळचा म्हणजे सगळ्यात एकदम लगतचा पालक असतो ते म्हणजे आई.
बरोबर आहे. हां. बरोबर आहे.
तर मग आईवरती आपल्याला काही काम करता येईल का, यासाठी एक सामाजिक बांधिलकी जोडली की त्यांचा महिला दिन आपण साजरा करतो, दांडिया हा प्रोग्राम घेतो, हळदी कुंकू, अशा विविध माध्यमातून महिलांना एकत्रीकरण करून की मुलांवरती किंवा मुलांमध्ये कसं परिवर्तन करता येईल, एखादी गोष्ट जर मुलांमध्ये समजा आपल्याला बदल घडवायची आहे तर त्याला कोणत्या पद्धतीने आपल्याला फेस करता येईल किंवा काय काम करावं, या पद्धतीने आम्ही सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी आणि आमच्या मुलांमध्ये काहीतरी परिवर्तन व्हावं म्हणून अनेक उपक्रम घेत असतो.
हां, हां. बरोबर आहे. बरोबर. हां. हां. बरं.
महिला दिनाला सर काही व्याख्यानं ठेवतो आम्ही आणि माता पालक जमा करून मा मातांना सांगितलं जातं की आपल्या मुलांमध्ये बदल घडवण्यासाठी किंवा आपल्या कुटुंबामध्ये बदल घडवण्यासाठी आपल्याला काय प्रयत्न केले पाहिजे आणि त्यासाठी काय चांगलं आहे.
अच्छा. हां. ओके मॅडम, ठीक.
मग अशा माध्यमातून माता पालक जागृत झाले की ऑटोमॅटिकच ते कुटुंब सुद्धा जागृत होऊन जातं सर.
बरं, ठीक. अ, आता मॅडम बघा, आपण अ, वेगवेगळ्या स्कूल अ, पाहतो, परंतु तुमची जी स्कूल आहे, तुम्ही जसं म्हणता की पालकांनी तुम्हाला खूप आग्रह केलेला आहे.
येस. हो सर, हो नक्की सर.
तर म्हणजे काय नेमकी नक्कीच तुमच्यात क्वालिटी आहे आणि त्याच्यामुळेच पालक लोकं तुम्हाला आग्रह करतायत. तर तुम्ही जे स्कूल चालवता, तर तुम्ही पालक लोकांना, विद्यार्थ्यांना काय-काय सर्व्हिस देता, अ, कशाप्रकारे?
सर सगळ्यात महत्त्वाचं तर हा छोटा गट असतो, वयोगट असतो, यांची सुरक्षितता महत्त्वाची आहे सर.
बरोबर आहे. बरोबर आहे. येस.
प्रत्येक पा पालकाच्या दृष्टिकोनातून माझा मुलगा दोन लाईन कमी शिकला तरी चालेल, पण त्याची सुरक्षितता महत्त्वाची किंवा त्याचं सेफ घरी आला पाहिजे किंवा त्याचं हेल्थ महत्त्वाचं आहे.
हो, सेफ घरी आला पाहिजे. बरोबर आहे.
सगळ्यात जास्त मी फोकस असा ठेवते सर की मुलांची सुरक्षितता.
बरोबर आहे.
प्रत्येक वीस मुलांमागे एक टीचर आणि एक मावशी मी देते सर. मग त्यामुळे त्या वीस मुलांची व्यवस्थित केअर होते.
ओके, बरं. अच्छा.
आणि त्याचप्रमाणे जे की टिफिन असतो.
हां.
मुलांचा टिफिन प्रॉपर देणं, एक टाईम टेबल आपल्याकडे आहे शाळेचं, की त्या टाईम टेबलनुसार मुलांना टिफिन आणायला सांगतो आम्ही.
अच्छा. बरं.
आणि जो ग्रुपिंग असतो मुलांचा, त्या ग्रुपिंगने मुलांना एकमेकांच्या समूहातून ते खायला सांगतो.
ओके.
कारण घरी आपल्याला माहिती आहे, छोटी मुलं हट्टी असतात.
बरोबर.
आपण म्हणेल ते भाज्या किंवा हेल्दी फूड खात नाहीयेत.
हो, हो, हो.
मग तो एक बदल केला.
बरोबर आहे. अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या थ्रू आपण ॲक्टिव्हिटी खूप घेतो सर.
बरं. Okay.
आपला पूर्ण सिलेबस हा ॲक्टिव्हिटी थ्रू आपण शिकवण्याचा प्रयत्न करतो.
ओके.
मुलांना खेळण्याची जास्त सवय राहते.
Yes, yes, yes.
मग हसत खेळत ते मुलं शिकतील कसं, याच्यावर आपण जास्त भर दिला सर.
अच्छा. बरं.
त्याचप्रमाणे आपल्याकडे सर फॅसिलिटी पाहाल तर तुम्ही मुलांकडे म्हणजे प्रत्येक क्लासमध्ये C C T V cameras वगैरे राहतात.
ओके. हां.
सगळे कॉरिडॉर वगैरे तिथे मावशीज मॅडमसुद्धा म्हणजे उभे राहतात की मुलांची एक सुरक्षितता जपली जाते.
बरोबर आहे.
या सर्व गोष्टी पाहता पालकांचा फार म्हणजे विश्वास आपल्यावरती म्हणजे हे झालेला आहे. त्यामुळे आपल्याला दुसरी ब्रांच आपल्याला ओपन करावी लागली सर.
बरं. हां.
त्याचप्रमाणे सर आता ई लर्निंग आलेलं आहे.
येस, बरोबर आहे.
तर ई लर्निंग आता छोट्या मुलांचं पाहाल तर तुम्ही मोबाईल म्हणा किंवा टी व्ही याच्यात जास्त अट्रॅक्शन असतं.
हां.
मग मुलांना एक सिलेबस ओझं न वाटता तो हसत खेळत आपण ई लर्निंगमध्ये देतो.
बरोबर आहे.
आमच्याकडे डिजिटल बोर्ड आहे, त्या डिजिटल बोर्डवरती मुलांना एक स्टोरी वगैरे समजून सांगतो.
बरं. अच्छा.
त्या स्टोरीच्या माध्यमातून मोरल काय निघेल, त्या मॉरलनुसार त्या मुलांना एक वागण्याचं गुड हॅबिट्स, गुड मॅनर्स हे शिकवलं जातं सर.
ओके. बरोबर आहे.
आणि जे आपले वार्षिक जे सण असतात सर, ते म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये घेतो.
हां.
सध्या आता आषाढी झाली आहे तर आम्ही दिंडी सोहळा सुद्धा घेतलेला आहे सर.
बरोबर. येस, बरोबर आहे.
जेव्हा रक्षाबंधन येईल, रक्षाबंधन घेतलं जातं. म्हणजे या सणांमधून सुद्धा मुलांना आपल्याला खूप काही शिकवता येतं.
बरोबर आहे. म्हणजे की हे जे तुम्ही उपक्रम राबवता सणांचे, तर याच्यामधून मुलांमध्ये आपली संस्कृती जी आहे त्यांच्यामध्ये रुजवण्याचा तुमचा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे.
खूप खूप छान संस्कृती जपली जाते सर. प्रयत्न आहे जे अभ्यासक्रमासोबत ह्या गोष्टी पण फार महत्त्वाच्या आहेत. जसं की मी तुम्हाला ई लर्निंग सांगितलं, टीव्हीचं जेवढं अट्रॅक्शन असतं तेवढं डिजिटल बोर्डवरती आपण कलर्स शिकवले किंवा आपण वन टू हंड्रेड शिकवले, तर ह्याचं रिफ्लेक्शन वेगळं पडतं मुलांवरती.
बरोबर. बरोबर.
मग त्याच पद्धतीने जर आपण दिंडी सोहळा जर मुलांना शाळेमध्ये घेतला सणामध्ये, उपक्रमामध्ये, तर अजून ते रुजलं जातं सर.
हां. येस. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा प्रयत्न आपल्या शाळेचा नेहमी असतो सर.
ओके, ठीक आहे. अ, तर मित्रांनो, या ठिकाणी बीड शहरातून तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर बीड शहरातील कालिका नगर तसेच संत तुकाराम नगर, चराठा रोड या ठिकाणी जे पालक आहेत, तर तुम्ही आपल्या पाल्यांना किड्स पॅशनमध्ये, प्री प्रायमरी स्कूलमध्ये दाखल करू शकता. इथे येऊन तुम्ही अ, मॅडमकडे पूर्ण स्कूलची चौकशी करून, इन्क्वायरी करून, खात्री करून मग तुम्ही आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करू शकता. तर मित्रांनो, स्क्रीनवरती मॅडमचा तुम्हाला नंबर दिसत आहे, तुम्ही त्याच्यावरती संपर्क करून त्यांच्या स्कूलला व्हिजिट देखील करू शकणार आहेत. तुमच्या अडीच ते सहा वर्ष वयोगटाच्या मुलाला घडविण्याचे काम केंडे मॅडम किड्स पॅशनच्या माध्यमातून करत आहेत.
अ, मॅडम, आता जे समाजामध्ये वेगवेगळे लोकं असतात, की जे जॉब नाही, नोकरी नाही म्हणून हताश होत असतात.
येस.
अशा काही विद्यार्थ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
अ, सर अ, आता आपण सगळे एज्युकेटेड लोकं आहोत.
बरोबर आहे.
जरी नोकरी नसेल अ, तर हताश न होता कुठेतरी आपलं स्किल वापरून, आपलं स्किल डेव्हलप करून आपण कुठेतरी इन्कम कमवू शकतो.
हां. बरोबर आहे.
तर हताश होण्याची गरज नाही असं मला तरी वाटतं.
बरोबर.
जरी समजा डी एड वगैरे झालेलं असेल, बी एड झालेलं असेल, तर नोकऱ्या नाहीयेत.
येस.
पण तुम्ही एखाद्या स्कूलवरती जॉब करून स्वतःमध्ये एक बदल किंवा परिवर्तन, डेव्हलपमेंट केली, तर नक्कीच आपल्याला इन्कम सोर्स सुरू होईल सर.
बरं, ठीक. अ, मॅडम, आम्ही वेगवेगळ्या उद्योग व्यवसायांना भेट देत असतो. परंतु आपल्या शिक्षण क्षेत्रातल्या या व्यवसायाला, वेगळ्या व्यवसायाला भेट देऊन अ, आम्हालाही खूप छान वाटलं. आपल्या किड्स पॅशन स्कूलला उद्योग विश्वाच्या माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you sir. Thank you sir.